भाजी पटांगणामध्ये MH 15 FU 7916 ही तीन चाकी रिक्षा गोदावरी नदीच्या किनाऱ्याजवळ उभी असताना अचानक वाढलेल्या पाण्याने रिक्षा पाण्यात वाहून जात असताना रिक्षा चालक याने आपली रिक्षा वाचवण्यासाठी पाण्यामध्ये उडी घेत रिक्षा पाण्यात जाताना अडवत होता. मात्र तोच रिक्षा चालक त्या रिक्षाच्या खाली पाण्यामध्ये अडकला होता. तिथे असलेल्या सुरक्षा रक्षक तसेच काही येथील नागरिकांनी पाण्यामध्ये उडी घेत रिक्षा चालक निशांत सय्यद याचा जीव वाचवत रिक्षा बाहेर काढली आहे व तेथे पोहण्याकरिता तीन मुले आले असताना तेथील पाण्याच्या प्रवाहामध्ये एक मुलगा वाहून गेल्याची घटना घडली आहे. येथील सुरक्षा रक्षकांनी ही माहिती दिली आहे. पाण्यामध्ये वाहून गेलेला मुलगा हा वडाळा गावातील असल्याचं तेथील नागरिकांनी सांगितलं आहे. तसेच दीपक जगताप, आशिष शहाणे, कृष्णा भवर, प्रदीप चव्हाण या जीवरक्षकांनी त्या समाजाचे जीव वाचवत रिक्षा बाहेर काढली. यावेळी सुरक्षा रक्षक मंडळाचे कर्मचारी सचिन राऊत, किसन इंपल, नामदेव बेनके, भास्कर बेनके, शीतल पगारे, सोनाली जगताप, प्रीती बिचकुले, विद्या गवळी, उषा कातकाडे, रेखा इंगळे तसेच अग्निशामक दलाचे कर्मचारी उपस्थित होते. Amar Solanke, BBS news, Nashik.